कधी विचार केलाय का, समुद्रकिनाऱ्याच्या जवळ सुद्धा एखादा किल्ला इतका गूढ आणि शांत असू शकतो? अलिबागच्या हिरवागार डोंगररांगा, धबधबे आणि समुद्राच्या लाटांमधून उभा आहे एक विसरलेला किल्ला, सागरगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा किल्ला आजही इतिहास, निसर्ग आणि शांततेचा अनोखा संगम दाखवतो. या प्रवासात आपण पाहणार आहोत सागरगडाचा इतिहास, trek चा अनुभव आणि वरून दिसणारा समुद्राचा अप्रतिम नजारा. चला तर मग सुरू करूया आपला प्रवास सागरगडाच्या दिशेने.
तर मित्रांनो नमस्कार, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते अलिबागजवळील सागरगड या किल्ल्यावर. अ, सागरगडाचं पायथ्याचं गाव खंडाळे, हां खंडाळे म्हणून गाव आहे. तिथून थोडासा कच्चा रस्ता एक आतमध्ये येतो सिद्धेश्वर मठ साठी. तिथूनच सागरगडचा trek चालू होतो. तुम्ही मागे बघू शकता हा कच्चा रस्ता आहे. खंडाळे गावातून थोडं एक तीन चार किलोमीटर आतमध्ये, दोन तीन किलोमीटर आतमध्ये आल्यावर हा कच्चा रस्ता चालू होतो. हा, सागरगड माचीवर जाणारी वाट अशी ही कच्ची आहे. बाईक असेल तर बाईक येतात, हे इथे उभ्या आहेत बघू शकता. माचीवर काही घरं आहेत, तिथून लोक या वाटेने, या कच्च्या वाटेने ये जा करत असतात. आणि एक थोडा दहा पंधरा मिनिटं चढल्यानंतर हा एक सुंदर अलिबागचा नजारा दिसतोय. समोर दूरवर, तिथे दूरवर समुद्र पण अलिबागचा दिसतोय. आज वातावरण ढगाळ आहे, त्यामुळे अजूनपर्यंत उन्हाचा त्रास नाही. दहा वाजून गेलेत. आता बघू एक दहा पंधरा मिनिटात आम्ही सा आपण सागरगड माचीवर पोहोचू. गावात पोहोचायला किती वेळ आहे? माची माचीवर पोहोचायला सागरगड अर्धा तास असं चढ आहे का? तसं सागरगडला जायला दोन तीन वाट आहेत. आम्ही जी वाट पकडली ही अशी कच्ची आहे आणि जी डायरेक्ट सागरगड माचीला जाते. सिद्धेश्वर मठ आता येईल की नाही बघूया. आता जसं गावकरी सांगतायत की ह्याच्या पुढे सपाट वाट आहे, अजून तरी जरा खडी चढाई होती त्यामुळे आस्ते आस्ते चढत होतो. बघूया आता अजून किती वेळ लागतो सागरगड माचीला पोचायला. पायथ्यापासून जवळपास पाऊन पाऊन ते एक तासात आपण येऊन पोहोचतो कच्च्या रस्त्याने. ते सागरगड माची म्हणून गाव आहे, माचीवर तुम्ही पाठीमागे बघू शकता घरं वगैरे आहेत. हा रस्ता पहिले थोडासा चढाच आहे, नंतर सपाट वाट आहे, चालायचे कच्चा रस्ता आहे. आणि सागरगड माचीवर अजूनही काही घरं आहेत, लोक राहतात. जाताना काही दिसलीच आपल्याला उतरताना. आज पूर्ण ढगाळ वातावरण आहे, सगळीकडे माचीवर पण ढग आलेत, सगळीकडे धुकं आहे.
ती तिकडे दूरवर काही घरं, पुढे माझे मित्र वैभव आणि किरण. ही अशी ही अशी वाट आहे. इकडे पण काही घरं आहेत. ही अशी वाट आहे. हेच वाट पुढे सागरगड माचीला, हे माचीपर्यंत अशी वाट येते. सागरगड माची गाव, चांगली घर आहे तिथे, खूप काय. सागरगड माचीवर राहायची खायची सोयीसाठी कॉन्टॅक्ट. आणि माचीपासून ही जी वाट जाते सरळ तीच गडावर जाते, त्या बोर्डाच्या बाजूनेच. सगळीकडे मस्त धुकं आलंय सागरगडावर पण. समोर दिसतो तो सागरगड, तो तिथे दिसतोय लांबवर तोय वानर टोक सागरगडाचं. सागरगड माचीवरनं जी वाट येते ती सरळ सरळ चालत येते, काही चढ वगैरे नाहीये, सरळ सरळ वाट चालत मळलेली वाट येते. जवळपास आता माचीपासून पंधरा वीस मिनिटं झाली आहेत. अजून एक दहा मिनिटात आपण आपल्याला तो दिसला तिथे डा उजवीकडे सागरगड, तिथे आपण तटबंदीतून तुटलेल्या तटबंदीतून प्रवेश होईल आपला. बघूया आता किती वेळ लागतो अजून. ती मळलेलीच वाट आहे, ते उजवीकडे दिसते ते वानर टोक सागरगड. ते थोडं अंतरावर इथे देव आहे. इथून हे दोन वाटा जातात, एक उजवीकडे एक डावीकडे. पण डावीकडून जाऊन फिरून उजवीकडून खाली उतरूया. पायथ्यापासून एक जवळपास दोन तासात, बरोबर दोन तासात आपण आता सागरगडाच्या महादरवाज्यात येऊन पोहोचलोय. हा इथे महादरवाजाचा बोर्ड माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल आणि पुढे सागरगडाचा ढासळलेला महादरवाजा आहे. हा महादरवाजाचा बुरुज, हा इथे ढासळलेला बुरुज डावीकडचा महादरवाजाही आता फक्त अवशेष बाकी आहेत, अवशेष रूपात आहे, बाकी काही नाही. महादरवाजाच्या बुरुजाचे अवशेष आहेत फक्त.
महादरवाज्यातनं ही वाट तटबंदीची आतमध्ये आता ह्या पायऱ्या लागल्यात दगडाने बांधून काढलेल्या सागरगडाच्या. गडावर सगळीकडे झाडे खूप आहे. यावर्षी पावसाळा खूप लांबला आहे, त्यामुळे गडावर अजूनही खूप झाडं आहेत, खूप झाडे. बघूया आता किती अवशेष आणि काय बघायला मिळतंय. तसा मोठा गड आहे, मंदिर आहे, वानरटोक आहे, तिथपर्यंत जाऊन येऊया, बघूया. महाद्वाराच्या पुढे आल्यावर अजून एक बुरुज लागलाय आणि ही अशी सलग तटबंदी जाते, पण सगळी झाडी माजली ते त्याच्या जवळून नाही जाते. आता आम्ही इथे इथून गडावर बघू अजून काय काय बघता येतं. पुढे पण तुम्हाला कोपऱ्यात तटबंदी दिसते लांबवर. पुढे अजून थोडं वरती आल्यावर ही तटबंदी दिसते चिऱ्यांच्या दगडाची. इथेही खाली चिऱ्यांच्या दगडाची वाट आहे आणि पुढे अजून एक काही दरवाज दरवाजा सदृश्य बालेकिल्ला, बालेकिल्ल्याच्या दरवाजाचे अवशेष आहे. अरे हा हा बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला कदाचित तटबंदीने हा वेगळा केलेला आहे. सागरगडाचा बालेकिल्ला, बालेकिल्ल्याची तटबंदीने बुरुज स्पष्ट दिसत आहेत. वाड्याचे अवशेष आहेत कदाचित बालेकिल्ल्यावरच्या. या सागरगडावर जे बांधकाम आहे ते चिरा आणि दगड असं मिक्स करून सगळं केलेलं आहे. तिथे बुरुजावर एक तोफ दिसते, बघूया. बुरुज बुरुजावर ही तोफेचा गाडा नवीन लावलेला आहे, तोफ जुनीच आहे, दोन हजार सन दोन हजार बावीस साली लावलेली आहे.
बुरुजावरून दिसणारे सगळे बालेकिल्ल्याचे अवशेष. तिकडे शिवाजी महाराजांची मूर्ती बसवलेली आहे. बालेकिल्ल्याचा सगळे अवशेष. ही इथे तोफ आहे, इथून दूरवरचा प्रदेश दिसतो.
बालेकिल्ल्यावर बसवलेली शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती, फारच सुंदर अशी ही मूर्ती आहे.
हा इथे <clears throat> बालेकिल्ला पूर्ण आणि हा इथे शिवाजी महाराजांचा पुतळा. त्याच्या समोरच जो बुरुज आहे त्या बुरुजावर काही तोफा आहेत दोन. इथे काही दोन तीन तोफा ठेवलेल्या आहेत, तुटलेल्या तोफा आहेत. तलाव, तिथे दारुगोळा कोठाराचे अवशेष दिसत आहेत. तो तिथे वानर टोकाकडे जाणारा रस्ता. पाऊस अजूनही असल्यामुळे सागरगडावर अजूनही खूप गवत आहे, बघू शकता माझ्या मागेही खूप गवत आहे. आणि आता आम्ही कशी तरी वाट काढून तलावापर्यंत जातोय आणि वानर टोकापर्यंत जातोय, पण गवतातून वाट काढत जायला लागते, पायवाट अशी नाहीच आहे. इथे तलाव सागरगडावर असलेलं मोठं. हा इथे अ, सागरगडावरचा दारुगोळा कोठार छप्पर उडवलेला, त्याच्या खा बाजूला काही अवशेष आहेत इथे. आणि इथे ही खाली तटबंदी दिसते. आणि हा इथे वानर टोकाकडे जाणारा रस्ता.
हा समोर दिसतोय तो वानर टोक.
हे इथे छप्पर उडालेलं दारुगोळा कोठार आणि त्याच्या अगदी बाजूलाच उजवीकडे हे काही देऊळ सदृश अवशेष दिसत आहेत. शेंदूर माखलेला दगड आहे, पण नक्की काय ते कळत नाही. इथून आता आम्ही तिथे वानर टोकाकडे गेलो होतो दारुगोळा कोठाराच्या पुढे. तिथून आता आम्ही दारुगोळा कोठार आणि हे अवशेष बघून इकडे आता ते दुसरे मंदिर वगैरे आहे बालेकिल्ल्याच्या खालती, तिथे चाललोय. हा इथे वरती बालेकिल्ला. हा कुत्रा खालपासून आमच्याबरोबर आलाय, तो अजूनही आहे. त्याला आम्ही किती वेळा जा जा बोललो खाली, तरी अजून आमच्याबरोबरच आहे. ही वाट पकडून वानर वानर टोकाच्या इथून आपण आलो इथे. इथे हे देऊळ आहे, पण त्याच्या अगोदर इथे गोमुखी कुंड आहे. पाणी येत असतं सतत इथे, ते पिण्यासाठी वापरू शकतो. तिकडे चालू आहे. हे इथे खाली कडाच्या टोकाला कुंड आहे, कुंड होतं आणि त्याच्या वरतीच बाजूला हे छप्पर असलेलं मंदिर आहे. गडावर राहायचं असेल तर या मंदिराच्या आवारात राहू शकतो. सागरगडावर असलेलं महादेवाचं मंदिर, राहायचं असेल तर या मंदिरात राहू शकतो. ते गणपतीची मूर्ती आहे, नंदी आहे.
मंदिराच्या बाहेर असलेलं वीराचं शिल्प. मंदिराच्या बाहेर इथे जुनी नंदी ठेवलेला आहे, जुना नंदी ठेवलेला आहे. हे इथे मंदिर महादेवाचं, हे इथे कुंड आणि त्याच्यामधून ही जी वाट जाते. आता मी तिकडे त्या जो दुसरा दरवाजा आहे गडावर तिकडे चाललोय. सीडी दरवाजा म्हणून नाव आहे त्याचं. कारण का एक दरवाजा आपण येताना महादरवाजा बघितला, आता या दुसरा दरवाजा बघून तिथून उतरायचं आहे, म्हणजे आपली गडफेरी पूर्ण होईल. वाटे तिथे पाण्याचं कुंड लागतं, तिथे पुढे तटबंदी दिसते झाडाच्या मध्ये. शिडी दरवाजाकडे जाताना त्या मंदिराच्या पाठी, महादेव मंदिराच्या पाठी व्याघ्रमुखी कुंड आहे, बोर्ड लावलाय. बघूया इथे काय. ह्याचं नाव व्याघ्रमुखी कुंड आहे, पण इथे कुठे व्याघ्रमुख तर दिसत नाही. पाणी पण काही राहत नाही, पाणी गळून जाते. ते तिथे पाणी येते जरा आहे, बांधीव टाका आहे. व्याघ्रमुखी कुंडाच्या पुढे तिथे काही दिसतंय, कुंड आहे का चोर दरवाजा काही कळत नाही, पूर्ण झाडी आली आहे. ते बघूया काय काय अजून चोर दरवाजा मिळतोय, शिडी दरवाजा. तर आम्ही तिथून हा व्याघ्रमुख कुंडाच्या इथून आलो आणि पुढे ही थोडीशी उतरण उतरून इथे ही हा दरवाजा एक लागलाय, पूर्ण तटबंदी आहे दगडात बांधलेली, बुरुज आहेत उजवीकडे पण पूर्ण हे बुरुज आहेत, बुरुज तटबंदी.
आणि मग त्या साईड साईडने खाली उतरायचं.
आता तिथूनच असं जाऊन साईड साईडने खाली उतरायला
हो बघ ना, घेरा मस्त आहे.
पूर्ण ही तटबंदी अशी पूर्ण आहे,
तुला काय वाटतं कसं आहे?
ही पूर्ण सलग अशी तटबंदी आणि त्याच्यामध्ये बुरुज. तिथपर्यंत तो तिकडे दरवाजा होता, आपण तिथे आता थोड्या वेळापूर्वी बघितलं. आता इथूनच आम्ही खाली जायला अशी वाट शोधणार आहोत आणि आलेल्याच वाटाने सागरगड माचीवर जाणार आहोत. जाताना जसं मी सांगितलेलं या देवळाच्या इथून दोन वाटा जातात. एक ही माझ्या मागची वाट जी जाताना आपण इथून गेलो होतो, आणि येताना पूर्ण असा राऊंड मारून पूर्ण राऊंड मारून ह्या दुसऱ्या वाटेने आलोय, पूर्ण गडाला फेरी मारून. म्हणजे जाताना या वाटेने गेलो होतो आणि पूर्ण गडाला फेरी मारून पूर्ण गडाला अशी फेरी मारून आपण या वाटेने खाली उतरलोय आणि परत मुख्य वाटेला या मंदिराच्या ह्या इथे जी देव आहे तिथे आलोय.
हे इथे सागरगड माची आहे. आ, आपण जे आलो होतो ते ह्या रस्त्याने आलो होतो, तेव्हा सिद्धेश्वर मंदिर आणि वॉटरफॉल लागलं नव्हतं. आता ही जी दुसरी वाट आहे, आ, म्हणजे सागरगड माचीकडून डावीकडे जाणारी, ही जी सरळ जाणारी वाट आहे ती सरळ खालती जाते. आम्ही उतरताना आता या वाटेने जायचा विचार केलाय, म्हणजे सिद्धेश्वर धबधबा जो बघायचा राहिला होता, सॉरी दुधाने धबधबा जो बघायचा राहिला होता तो बघायचा, सिद्धेश्वर जे मंदिर आहे ते बघायचं आणि खाली परत त्याच वाटेला जाऊन मिळायचं. गाववाल्यांना विचारलं ते बोलतात की ही वाट जाते तिकडेच जाते पोवळे गावात. दुधाने धबधबा किंवा सिद्धेश्वर मंदिराकडे जाणारी वाट ही अशी मळलेली आहे, बघू शकता. मळलेली वाट सोडून थोडंसं उजवीकडे आलोय. मळलेल्या वाटेने सिद्धगड सिद्धेश्वर मंदिराकडे जाताना थोडंसं उजवीकडून जी वाट खाली उतरते त्या वाटेने सिद्धेश्वर मंदिराकडे जायला वाट आहे. उजवीकडची वाट एक पाचच मिनिटात उतरल्यावर आपण येऊन पोहोचतो ते सिद्धेश्वर मंदिरात. पाठी माझ्या पाठी तुम्ही बघू शकता सिद्धेश्वर मंदिर. माचीवर जर स्टे करायचा असेल त्या मंदिराच्या हॉलमध्ये स्टे करता येतं. खूप मोठं मंदिर आहे. हा मंदिराचा सभामंडप, इथे राहायचं असेल तर राहू शकतो. विजेची सोय आहे इथे, लाईटची सोय आहे. मंदिराच्या गणेशाची मूर्ती द्वारावर, सिद्धेश्वराची प्राचीन अशी मूर्ती. सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात काही विरगळ आणि स्मृतिशिळा आहेत. मंदिर थोडं खालती आहे, वाटेने उतरून आणि तिथून मंदिराकडून परत मंदिराच्या डावीकडनं जाणारी वाट इथे धबधब्याकडे जाते आणि खाली उतरते. पाच मिनिटं खाली उतरल्यावर ही वाट अशी खाली जाते आणि ही वाट इकडे जाते जी दुधाने धबधब्याच्या व्ह्यू पॉइंटला जाते. तर तिकडे जाऊन दुधाने धबधबा बघूया. हा माझ्या पाठी दिसतोय तो दुधाने धबधबा, दोन टप्प्यात पडणारा दुधाने धबधबा.
पहिला टप्पा आणि त्यानंतर दुसरा टप्पा. तर दुधाने धबधबा बघून आपली सागरगडाची भटकंती पूर्ण होते आणि इथेच आपला सागरगडाचा व्लॉग संपतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, <laughs> सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आलेल्याच वाटेने नाही, ह्याच वाटेने जी वाट पकडली त्याच वाटेने उतरून जिथे गाडी पार केली तिथपर्यंत जाणार आहोत. आलेलीच वाट ही नाही, आलेली वाट दुसरी वाट होती, गाडी वाट होती. ही प्रॉपर ट्रेकिंगची ट्रेल आहे.